चल रमेश, चल रमेश, चलिए रमेश, चल रमेश, चलिए रमेश, चलिए चलिए, चल रमेश.
हे आहेत पेशाने वकील असलेले ॲडव्होकेट अशोक मुंडे. ॲडव्होकेट अशोक मुंडे गेल्या 10 वर्षांपासून लोकनेते गोपीनाथराव मुंडे गोरक्षण शाळेच्या माध्यमातून गोसेवा आणि रक्षण करतात. वेळ पडेल त्या ठिकाणी काळा कोट घालून गोरक्षणासाठी तत्पर ॲडव्होकेट अशोक मुंडे यांचे कौतुक करावे तितके कमीच आहे. त्यांनी आपल्या गोशाळेतील प्रत्येक गोधनास नावे दिली असून नावाने हाक मारल्यास ती लगेच त्यांच्याकडे धावत येतात. एवढा जिव्हाळा ॲडव्होकेट अशोक मुंडे यांनी गोरक्षणासाठी लावला आहे. एखाद्या व्यक्तीस गोसेवा करायची असेल तर त्यांनी कामधेनू दत्तक योजनासुद्धा काढली आहे, ज्यात आपण दत्तक घेऊन वार्षिक गोसेवासुद्धा करू शकता.
आज आपण वरवटी येथील लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब गोरक्षण शाळा या ठिकाणी आलो होतो. आज आपल्यासोबत वकील साहेब आहेत. वकील साहेब, ही संकल्पना नेमकं तुम्हाला कशी सुचली?
गेल्या 10 वर्षापूर्वी साधारणतः मुकुंदा देवस्थान या ठिकाणी मी सेवा करत असताना परमपूज्य गुरुवर्य अर्जुन महाराज गिरी यांच्या संकल्पनेतून ही गोशाळा उभा करण्याचा आम्ही संकल्प केला आणि मित्रपरिवार, अंबाजोगाईतील सर्व डॉक्टर, त्यानंतर वकील सदस्य या सगळ्यांनी या प्रेरणेला मला बळ दिलं. त्यांच्या माध्यमातून हे आज रोजी गोशाळेमध्ये जवळपास 134 गोधन जे आहे ते आम्ही सांभाळत आहेत पूर्णतः लोकसहभाग मित्रपरिवाराच्या सहकार्याने. आणि या ठिकाणी जे आलेले जे गोधन आहे ते पूर्ण जीवदया, पोलीस स्टेशन, कत्तलखाना रेस्क्यू करून अंबाजोगाई, परळी भागातील जे काही गोरक्षक असतील, गोसेवक असतील, गोपालक असतील, डॉक्टर असतील, त्यांनी वर्ग केलेले सर्व पशुधन या ठिकाणी आहे. जवळपास आज रोजी पूर्णतः 134 गोधन गोशाळेत आम्ही मित्रपरिवाराच्या आणि लोकसहभागातून सांभाळत आहोत.
मग हे याला किती वर्ष झाले?
साधारणतः 10 वर्ष होत आहेत आता.
10 वर्ष झाले. मग वकिलीचा व्यवसाय करत तुम्हाला हे करण्यासाठी म्हणजे वेळ मिळतो, कसा वेळ काढता?
वेळ म्हणजे काय की वकिली आणि ह्या गोष्टीचा छंद असल्यामुळं तिकडं जरी काम करत असलो तरी ही आवड इकडं असल्यामुळं ते ते दिवसभर काम करून पुन्हा नंतरचा जो वेळ मिळतो त्या पूर्ण वेळ मी गोशाळेसाठी देतो.
मग एखादे आता तुमच्या गोशाळेमध्ये जर एखाद्याची इच्छा असेल एक दत्तक घेण्याची, तर त्याची काय प्रक्रिया आहे?
आपण वसुबारसला गोशाळेतील गाय आणि वासरू कामधेनू दत्तक योजना म्हणून एक लोकांना गोशाळेला जोडण्यासाठी वासरांना 5,500 दत्तक योजनेमध्ये आहे आणि 11,000 रुपये गायीसाठी आहे, जेणेकरून त्या व्यक्तीला दरवर्षी गोशाळेला त्या माध्यमातून वसुबारसच्या माध्यमातून त्या गाईला, त्या वासराला, कारण एकटा माणूस हे कधीच करू शकत नाही, परंतु असं जर प्रत्येकानं दत्तक घेत राहिले तर त्या गाईचं चांगल्या पद्धतीने संगोपन गोशाळेतही होऊ शकेल आणि कुठेतरी देशी गोवंशाचं रक्षण आणि संवर्धन चांगल्या प्रकारे होऊ शकेल. कारण आज शहरामध्ये अशी परिस्थिती की प्रत्येकजण इच्छा असताना सुद्धा गाई सांभाळू शकत नाही. त्यामुळे आपण ही कामधेनू दत्तक योजना केली, ज्याच्यामध्ये वासराला आपण 5,500 रुपये वार्षिक त्याचा संगोपनाचा खर्च आणि गाईसाठी 11,000 रुपये ठेवलेला आहे.